Hey, good morning, good morning, my dear friends and students. I am Sadhana and all of you enjoying mathematics and science with me. आपण बघणार आहोत नवीन चॅप्टर तुमचं currentelectricity, की जे खूप इम्पॉर्टंट आहे. आता नक्की काय आहे currentelectricity, चला समजून घेऊया. आपण काय म्हणत असतो currentelectricity? करंट काय आहे, इलेक्ट्रिसिटी काय आहे, हा लेसन काय आहे, याच्यामध्ये नक्की काय आहे, चला समजून घेऊया. Electricity is almost important in modern world. आपल्या अत्याधुनिक जगामध्ये इलेक्ट्रिसिटी तर खूप इम्पॉर्टंट आहे. We depend on it for almost everything in day to day life. आपल्या जीवनामध्ये प्रत्येक गोष्टीसाठी आपण इलेक्ट्रिसिटी वरती डिपेंड आहे. In order to avoid inconvenience face due to the failures of power supply in hospitals, in banks, offices, in private sectors, make alternative arrangement with the help of generators. आता तुम्ही सगळ्यांनी करोनाचा काळ प्रत्येकाने फेस केलेला आहे. बघा, थोड्या वेळासाठी ऑक्सिजनचा सप्लाय न झाल्यामुळे किती लोकांचा मृत्यू झाला. इलेक्ट्रिसिटी नसल्यामुळे आणि ऑक्सिजनचा सप्लाय न झाल्यामुळे किती लोकांचा मृत्यू झाला हे तुम्ही स्वतः डोळ्याने बघितलं आहे. त्याच्यामुळे आता तर आपल्याला एक तास जरी इलेक्ट्रिसिटी नसेल तर आपल्याला अगदी घाबरल्यासारखं होत असतं आणि आपल्याला अस्वस्थ होत असतं, कारण या इलेक्ट्रिसिटीवरती आपला मोबाईल चालतो आहे. आपला मोबाईल बंद असणार आहे कारण की त्याला चार्जिंग नसणार आहे. टीव्ही बंद असणार आहे कारण टीव्ही ही तुमची इलेक्ट्रिसिटीवरती चालते आहे. फॅन बंद असणार आहे कारण फॅन पण तुमचा इलेक्ट्रिसिटीवरती चालतोय, आपल्याला गरम होणार. आणि घरामधले सगळे जे गॅजेट्स आहेत ते जे इलेक्ट्रिसिटीवरती चालत आहेत, त्याच्यामुळे आपल्याला अगदी अस्वस्थ होणार आणि आपण ह्या इलेक्ट्रिसिटीशिवाय जगू शकणार नाही असं तुम्हाला आत्ताच्या काळात तर नक्की वाटणार आहे. Electricity is used for running electrical furnaces, electrical motors, several other instruments in the industries. आपल्या डेली लाईफमध्ये खूप सारे इलेक्ट्रिसिटी जे इन्स्ट्रुमेंट्स आहेत ते कशावरती, या इलेक्ट्रिसिटीवरती चालत असतात. आता साधी गोष्ट आहे की ज्यावेळेस आपण इलेक्ट्रिसिटी जात असते त्यावेळेस ती आपण स्टोअर पण करू शकत असतो. कशामध्ये? प्रत्येकाच्या घरी काय आहे, जनरेटर आहे. जनरेटर आहे किंवा आपण त्याला काय म्हणतो, इन्व्हर्टर म्हणत असतो. ज्यावेळेस लाईट जाते त्यावेळेस आपण ते इन्व्हर्टर ऑन करत असतो, म्हणजे तिथे इलेक्ट्रिसिटी काय करत असतो, स्टोअर करत असतो. आणि ज्यावेळेस लाईट गेली त्यावेळेस त्या इन्व्हर्टरचा किंवा जनरेटरचा तिथे आपण यूज करत असतो.
आणि अजून आपला DS learn with fun हा पण एक ब्लॉग चॅनल आहे, त्याला पण सबस्क्राईब करायला विसरू नका.
आता डेली लाईफमध्ये कुठे कुठे ह्या इलेक्ट्रिसिटीचा उपयोग करतात बघा, तुम्हाला वेगवेगळे एक्झाम्पल सांगते. तुमच्याकडे हे सगळे आहेत. सगळ्यात महत्त्वाचं तुमचं जे फ्रीज आहे, फ्रीजमध्ये कुठलाही पदार्थ, भाजीपाला थंड ठेवण्यासाठी, दूध व्यवस्थित राहण्यासाठी आपण या फ्रीजचा उपयोग करतो असतो. प्रत्येकाच्या घरामध्ये हे फ्रीज आहेत. या फ्रीज जे आहे ते इलेक्ट्रिसिटी शिवाय चालत नाही. So this is the first example where we use the electricity. Then next one is electrical oven. Electrical oven प्रत्येकाच्या घरात असेल, पदार्थ गरम करण्यासाठी.
अगदी तुमचे जे नागलीचे पापड आहे ते भाजतात सुद्धा ओव्हनमध्ये. बेक करण्यासाठी ओव्हनचा उपयोग करत असतो, हे सुद्धा इलेक्ट्रिसिटीवर चालत आहे. त्यानंतर प्रत्येकाच्या घरात आहे काय? मिक्सर. कुठलाही पदार्थ जे आहे तो बारीक करण्यासाठी आपण या मिक्सरचा उपयोग करत असतो. या मिक्सरसाठी सुद्धा काय करत असते तुमची ही इलेक्ट्रिसिटी लागत असते. त्यानंतर फॅन, तुमचा जो फॅन कंटिन्यू चालू असतो, हा फॅन कशावरती चालतो? हा फॅन चालतो तुमच्या इलेक्ट्रिसिटीवरती. ठीक आहे. त्यानंतर पुढे आहे वॉशिंग मशीन. आजकाल कपडे धुण्यासाठी हे वॉशिंग मशीन कित्येक वर्षापासून निघालेलं आहे. बटन दाबलं, त्याच्यात निरमा पावडर टाकली किंवा लिक्विड टाकलं की आपले कपडे स्वच्छ वाळून निघत असतात. ठीक आहे. वॉशिंग मशीनमध्ये सुद्धा कशासाठी गरज, वॉशिंग मशीनमध्ये काय गरज असते तुमची? इलेक्ट्रिसिटीचीच गरज असते. ठीक आहे. पुढे आहे व्हॅक्युम क्लीनर. व्हॅक्युम क्लीनर आजकाल निघाला आहे. सगळे जे आहे ते स्वच्छ करत असतं हे व्हॅक्युम क्लीनर. तुमचे सोफे किंवा तुमची कार्पेटची घाण आहे किंवा घरामध्ये स्वच्छता करण्यासाठी व्हॅक्युम क्लीनर आजकाल सर्रास सगळीकडे उपयोग होतोय. अगदी तुमच्या खिडक्या पण तुम्हाला साफ करायच्या असेल तर या व्हॅक्युम क्लीनरचा उपयोग होतो. इथे सुद्धा तुमच्या इलेक्ट्रिसिटीचा आपण यूज करतो आहोत. त्यानंतर रोटी मेकर. आता सगळ्यांना फूड प्रोसेसर माहिती आहे. त्याच्यात पीठ टाकायचं, पाणी टाकायचं, मीठ टाकायचं, आपोआप त्याचा गोळा होणार, आपोआप ती पोळी लाटली जाणार आणि गरम गरम पोळी त्या रोटी मेकरमधून बाहेर सुद्धा येणार. पण याच्यासाठी काय लागणार तुमची? याच्यासाठी लागणार तुमची इलेक्ट्रिसिटी. म्हणजे या सगळे उपकरणं जे माणसाने शोधून काढले, it have help by us by for saving our time and saving our money and labour. आपले कष्ट वाचवण्यासाठी, आपला वेळ वाचवण्यासाठी माणसाने हे सगळे इन्स्ट्रुमेंट काय केले आहे? शोधून काढले आहे. All these devices cannot be run without electricity. Electricity शिवाय हे कुठलंही डिव्हाइस इथे चालणार नाहीये. सो अशा पद्धतीने डेली लाईफमध्ये ह्या इलेक्ट्रिसिटीचा आपण यूज करत असतो. मग आता तुम्ही जर साधा विचार करा, समजा ही इलेक्ट्रिसिटीच नसती तर माणूस जगू शकला असता का रे? माझ्या प्रश्नाचं उत्तर द्या बरं कमेंट सेक्शनमध्ये. येस, या प्रश्नाचं उत्तर तुम्ही येस पण देऊ शकतात आणि नो पण देऊ शकतात. Because आपले जे महान छत्रपती शिवाजी महाराज आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा काळ असो किंवा आपले जे थोर संत आहेत, तुकाराम महाराज आहे, एकनाथ महाराज आहे, यांच्या काळात लाईट होती का रे? नाही. वेगवेगळे दिवे, अर्थन लॅम्प्स लावायचे, दिवे लावायचे, तरी त्यांचं जीवन सुरळीत चालू होतच ना, ते जगत होतेच ना. त्यावेळेस कुठे इलेक्ट्रिसिटीचा शोध लागला होता? म्हणजे माणसाची मूलभूत अन्न वस्त्र निवारा आहे, पण माणूस हा इलेक्ट्रिसिटी शिवाय त्या काळातही जगू शकत होता. म्हणजे आपण इलेक्ट्रिसिटी शिवाय जगू शकतो. पण आजच्या काळात जर तुम्हाला विचारलं आता तुम्ही इलेक्ट्रिसिटी शिवाय राहू शकतात का, तर तुमचं उत्तर येईल ऑब्विसली नाही. कारण आम्ही मोबाईल शिवाय राहू शकणार नाही, आम्ही टीव्ही शिवाय नाही, आम्हाला फॅन लागतोय, आम्हाला एसी लागतोय, TV, fridge, mixer, washing machine सगळ्या गोष्टी आम्हाला लागतायत, आम्हाला त्याच्याशिवाय जगू शकत नाही. त्याच्यामुळे आत्ताच्या काळात जर विचारलं तर तुम्ही ऑब्विसली नाही, तुम्ही इलेक्ट्रिसिटी शिवाय जगू शकत नाहीये. मग काय आहे आपल्या लेसनचं नाव? आपल्या लेसनचं नाव आहे currentelectricity, विद्युत धारा. जरा दूध फेकलं तर काय होईल? दुधाची धारा तयार होईल. पाणी फेकलं पाण्याची धारा तयार होईल. तसं मग इथे इलेक्ट्रिसिटी, इलेक्ट्रॉनची धारा, त्याला काय म्हणणार तुम्ही? Currentelectricity. ठीक आहे.
येतं लक्षात सगळ्यांचं तुम्हाला? That is flow of electron is call as a current electricity. किंवा इलेक्ट्रिसिटी म्हणजे काय आहे? तुमचा इलेक्ट्रॉनचा काय आहे? एक फ्लो आहे. जसा पाण्याचा फ्लो असतो, दूधधारा, दुधाची धारा, आपण दुधाचा अभिषेक करतो ना शंकराच्या पिंडीवरती, भगवंतावरती, दुधाची धारा, तिथे दूध आपण दुधाचा अभिषेक करतो, दुधाची काय करतो? धार धरतो, दूधधारा म्हणतो. पाण्याचा अभिषेक, पाणीची धारा असते. तसं इथे काय असते? काय असते? इलेक्ट्रॉनची धार असते आणि याला आपण काय करत असतो? इलेक्ट्रिसिटी म्हणत असतो. So I think current electricity काय आहे इन शॉर्टमध्ये तुम्हाला समजलं असेल. मग आता फक्त आपण ह्या इलेक्ट्रिसिटीचा उपयोग करतो का? नाही, ह्या जगामध्ये असे काही ॲनिमल्स आहेत ते सुद्धा इलेक्ट्रिसिटीचा उपयोग करतात. Not only human being but some animals also use electricity for their protection, for catching their preys. म्हणजे त्यांचं अन्न जे आहे ते अन्न भक्ष्य पकडण्यासाठी आणि त्यांच्या संरक्षणासाठी इलेक्ट्रिसिटीचा उपयोग करत असतात. तर तुम्ही बघितलं असेल fishes, that is such fish, special type of fish, the name of that fish is eel. Eel नावाचा एक मासा आहे. It use electricity to catch their prey and also for self defence. Eel नावाचा एक मासा आहे, त्याच्या बॉडीमधून इलेक्ट्रिसिटी काय होत असते? जनरेट बाहेर पडत असते. त्याचा उपयोग करून तो त्याचा भक्ष्य शोधत असतो आणि त्याचा सेल्फ डिफेन्ससाठी पण तो काय करत असतो? करंट पास करत असतो पाण्यामधून. त्याच्यामुळे त्याला तो भक्ष्य पण कॅच करू शकतो आणि काय करतो? सेल्फ डिफेन्ससाठी या इलेक्ट्रिसिटीचा तिथं तो उपयोग करत असतो. सो इल फिश सगळ्यांनी लक्षात ठेवायचा असतो. तुम्हाला जनरल नॉलेजसाठी प्रश्न विचारला जाईल, which type of fish is mentioned in the 9th standard book which is use electricity for their protection and for the catching their prey. So name of that fish is eel fish. Eel fish करत असतो. ठीक आहे. The lightning that strikes the earth is an excellent example of natural flow of electricity. तुम्ही सगळ्यांनी डेली लाईफमध्ये सगळीकडे ऐकलं असेल की आकाशात वीज चमकते, वीज पडली, लाइटनिंग स्ट्राईक कधी ऐकलं असेल ना? वीज पडते, किती डेंजर होत असतो, डायरेक्ट त्या माणसाचा मृत्यू तिथल्या तिथे जागच्या जागी होत असतो. किंवा तुम्ही खूप सारे एक्झाम्पल्स बघितले असेल, बैलगाडीवरती पडले आहे, त्या बैलांच्या हाडांची सुद्धा राख झाली आहे, ते बैल जागीच मृत्युमुखी पडले, तो शेतकरी, अजून जनावरांवरती बऱ्याचदा पडते, झाडावरती पडल्यानंतर ते झाड पूर्ण का अगदी नष्ट होत असतं, ते झाड पूर्ण राख होत असते त्या झाडाची. सो ही करंट तुम्ही डेली लाईफमध्ये नॅचरल फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी समजा आता ही एवढी मोठी आकाशामध्ये वीज चमकत असते, ह्या इलेक्ट्रिसिटीचं जर सेव्हिंग केलं तर काय होणार आहे रे? What if we would collect and store the natural electricity, जी आकाशात वीज चमकते ती आपण कुठेतरी स्टोअर केली तर काय होणार आहे? येस, ऑब्व्हियसली आपल्याला जो इलेक्ट्रिसिटी बनवण्याचा जो खर्च आहे तो नक्की वाचणार आहे. आपण वेगवेगळ्या पद्धतीने इलेक्ट्रिसिटी जनरेट करत असतो. We generate electricity with the help of water. Current electricity, आपण जी इलेक्ट्रिसिटी आहे we ती पाण्याद्वारे तयार करत असतो. युरेनियम, थेरिनियम, थोरोनियम ह्या सगळ्यांच्या नंतर आपण ॲटॉमिक पॉवर स्टेशन आहे, तिथे आपण कोलचा द्वारा उपयोग करत असतो. अशा वेगवेगळ्या पद्धतीने आपण काय करत असतो? इलेक्ट्रिसिटी तयार करत असतो. पण ही जी नॅचरल इलेक्ट्रिसिटी आहे, नॅचरल फ्लो ऑफ इलेक्ट्रिसिटी म्हणजे लाईटनिंग, आकाशात जी वीज चमकते आहे, तिची जी इलेक्ट्रिसिटी आहे ती आपण जर सेव्ह केली ना, तर आपल्याला इलेक्ट्रिसिटी बनवण्यासाठी कुठलाही खर्च येणार नाही. We can save the money to prepare which is use for generating the electricity. ठीक आहे. सो अशा पद्धतीने इंट्रोडक्शनमध्ये इलेक्ट्रिसिटी नक्की काय आहे, इलेक्ट्रिसिटीचा आपल्या डेली लाईफमध्ये कुठे कुठे उपयोग होत असतो, हे आपण नक्की छानपैकी ते समजावून घेतलेलं आहे. So student, one more question about electricity to you. आता ही इलेक्ट्रिसिटी संपेलच का रे? इलेक्ट्रिसिटी संपेल का, असा माझा एक प्रश्न आहे. सो काय आन्सर आहे कमेंट सेक्शनमध्ये लिहा, तुमचं आन्सराला काय समर्थन आहे ते पण नक्की लिहा. सो मी म्हणते की इलेक्ट्रिसिटी ही संपणार नाहीये, कारण बघा या जगामध्ये पाण्यापासून काय करत असतात, उंचावरून ते पाणी टर्बाईन्सवरती टाकलं जात असतं, ते टर्बाईन्स गोल गोल फिरत असतात आणि मग पोटॅन्शियल एनर्जी असते उंचावरती साठवलेल्या पाण्यामध्ये, ती कायनेटिक एनर्जीमध्ये कन्वर्ट होत असते जेव्हा ती खाली पडत असते आणि कायनेटिक एनर्जीचं मग इलेक्ट्रिसिटीमध्ये काय होत असतं, जनरेशन होत असतं. अशा पद्धतीने पाणी बर्फाच्या स्वरूपात पाणी आहे, पाण्याची वाफ होते, ती वरती जाते, ढग बनतात, परत पाऊस पडतो, म्हणजे नेट वॉटर सुद्धा काय आहे या पृथ्वीवरती कॉन्स्टंट आहे, पाणी सुद्धा कॉन्स्टंट आहे. म्हणून इलेक्ट्रिसिटी काय होणार आहे, इलेक्ट्रिसिटी जनरेशन हे स्टॉप होणार नाही, इलेक्ट्रिसिटी संपणार तर नाहीच नाही. ठीक आहे. वेगवेगळे मेटल्स आहे, युरेनियम, थोरेनियम आहे, त्यानंतर कोल आहे. एवढंच नाही, विंड मिल पासून सुद्धा आपण इलेक्ट्रिसिटी जनरेट करू शकतो. पवनचक्की सगळ्यांनी बघितलं आहे. आता वारा कधी संपणार आहे का? नाही संपणार. म्हणून विंड मिलद्वारे तयार होणारी इलेक्ट्रिसिटी संपणार आहे का? नाही संपणार. So it is non conventional sources of energy, म्हणजे पाणी आहे, तुमचा वारा आहे, त्यानंतर सनलाईट, सूर्य जे सोलार प्लेट्स आहे त्याच्यावरती आपण काय करत असतो, सोलार प्लेट्सवरती ती सोलार एनर्जी काय करत असतो, ट्रॅप करत असतो. ते जे फोटो इलेक्ट्रिक सेल किंवा सेल्स असतात त्याच्याने आपण ती एनर्जी स्टोअर करतो आणि रात्रीच्या वेळी ते त्याच्यावरती अख्खच्या अख्खं गाव, राळेगण सिद्धी बघा किंवा बरेच गावं बघा, फॉरेन कंट्रीजमधले अनेक गावं बघा, पूर्ण गावच्या गाव हे सोलार एनर्जीवरती चालतं आहे. म्हणजे त्यांनी मोठे मोठे सोलार पॅनल्स बसवलेले आहे आणि त्याच्यावरती इलेक्ट्रिसिटी ते स्टोअर करतात आणि संध्याकाळी फॅन, टीव्ही, फ्रीज, मिक्सर सगळ्या गावामध्ये फक्त सोलार एनर्जीवरती ते गावात सगळी लाईट संध्याकाळच्या वेळेस चालत असते. सो अशा पद्धतीने सूर्य तर काही कधी न संपणारा सोर्स ऑफ एनर्जी आहे, त्याच्यामुळे no, the electricity generation can't be stop. म्हणजे आपण हे non conventional sources of energy आहे त्याच्यामुळे इलेक्ट्रिसिटी जनरेशन स्टॉप होईल असं आपण म्हणता येणार नाही. आता पुढे तुम्हाला काय दिले आहे can you रिकॉलमध्ये, you must have seen a waterfall. सुंदर असा वॉटरफॉल दिसते तुम्हाला, मस्त छान त्या दोन्ही याच्यामधून काय म्हणतात, माउंटन्समधून हे पाणी छान पडताना बघितलं असेल तुम्ही, पावसाळ्यात बघितले असेल असे waterfall. Which way does the water flow? ते पाणी कुठून पडतं रे, कुठून कुठे पडतं? मग सदा साधा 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 विचार केला आपण, that is water always flow from the higher level to the lower level. नेहमी पाणी काय होत असतं, हायर लेवल पासून लोअर लेवल कडे काय होत असतं, फ्लो होत असतं. For the generation of electricity, मग इलेक्ट्रिसिटी त्याच पद्धतीने जनरेट करत असतात. Water is release from a dam at a higher level. इथे काय आहे, तुमचा वरती डॅम आहे, ह्या डॅममध्ये काय केलं आहे, पाणी साठवलेलं आहे आणि हे पाणी त्याच्यामध्ये कुठली एनर्जी आहे, डॅममध्ये साठवलेल्या पाण्यामध्ये पोटॅन्शियल एनर्जी आहे. That is, that water is released from the higher level and due to gravity it comes to the downside, and the downside water having the kinetic energy, it falls on the lower level, and at the lower level there are the turbines. Turbines असे गोल गोल फिरणारे टर्बाइन्स असतात, ते बसवलेले असतात. And thus as we know that direction of flow of water between two points depend on the level of two points. जे डायरेक्शन ऑफ फ्लो आहे त्याची हायर लेवलकडून लोअर लेवलकडे नेहमी पाणी हे वाहत असतं. ह्या वॉटरफॉलच्या एक्झाम्पलवरून आपल्याला समजलं असेल. मग तशीच ह्या इलेक्ट्रिसिटीची, करंट इलेक्ट्रिसिटीचीच गोष्ट आहे. त्याच पद्धतीने आपल्या इलेक्ट्रिसिटीची पण गोष्ट आहे. काय गोष्ट आहे, काय नक्की आहे, छानपैकी समजून घेऊया. बऱ्याच विद्यार्थ्यांना ह्या गोष्टीमध्ये खूप कन्फ्युजन असतं. Current Electricity वगैरे हे सगळं बघितलं की खूप बोरिंग वाटत असतं, पण खूप इंटरेस्टिंग टॉपिक आहे. आता पोटॅन्शियल काय आहे आणि पोटॅन्शियल डिफरन्स काय आहे हे आपण समजून घेणार आहोत एक छोट्याशा एक्सपेरिमेंटमधून. तुमच्या पुस्तकामध्ये 3.1 मध्ये level of water and direction of flow दिलेले आहे. मी डायरेक्टली तुम्हाला साधा सोपा हा छोटासा एक्सपेरिमेंट समजावून सांगते. सो काय आहे हा एक्सपेरिमेंट नक्की समजून घेऊया. दोन प्लास्टिकच्या बॉटल घ्यायच्या आहे, दोघांमध्ये सेम पाणी घ्यायचं आहे, पण काय करायचं, त्या दोन्ही प्लास्टिकच्या बॉटलला दोन होल पाडायचे आणि एक ट्यूब त्याला बसवायची आहे आणि एक प्लास्टिकची बॉटल वरती हायर लेवलला आणि एक काय करायची, लोअर लेवलला ठेवायची आहे. आता काय करायचं आहे, तो क्लॅम्प काढा, म्हणजे तो चिमटा काढा. चिमटा काढल्यानंतर काय होणार आहे, हायर लेवलच्या वॉटर बॉटलमधलं जे पाणी आहे ते लोअर लेवलच्या वॉटर बॉटलमध्ये जाईल. साधी गोष्ट आहे, जाणार. पण कधीपर्यंत जाणार, कधीपर्यंत? Does the water stop flowing? No. Why? मग आता काय होणार आहे, तीन प्रश्न पण याच्यावरती तुम्हाला इथे पुस्तकामध्ये विचारलेले आहे. ते जोपर्यंत त्या दोन्ही वॉटरची लेवल जी आहे ती सेम होत नाही, दोन्ही बॉटलमधल्या पाण्याची पातळी सेम होत नाही, तोपर्यंत ते काय होत असतं, हायर जी बॉटल आहे त्याच्यातून लोअर बॉटल लेवलवरती पाणी हे जातच राहणार आहे. ठीक आहे, समजतंय तुम्हाला? Just like water, the flow of electric charges between two points depend on the kind of electrical level at these points. This level is called as electrical potential. आणि ह्याच लेवलला तुमच्या पुस्तकामध्ये दिलेलं आहे इलेक्ट्रिकल पोटॅन्शियल म्हणतो आहेत आपण. जसा एक पॉईंट आहे, बी पॉईंट आहे, दोन पॉईंट आहे, पातळी ठरलेली असते. तो पाणी कधीपर्यंत वाहत राहणार आहे, जोपर्यंत दोघांची पातळी सेम होणार नाही तोपर्यंत. त्या पद्धतीने ह्या the flow electric charge आहे ते अशा पद्धतीने फ्लो करत असतात टू पॉईंटच्या मध्ये.
The kind of electrical level at those point, त्यांच्यामध्ये इलेक्ट्रिकल लेवल काय होत असते? बॅलन्स होत असते आणि त्या पोटॅन्शियलला आपण इलेक्ट्रिकल पोटॅन्शियल हे म्हणत असतो. आता पहिला प्रश्न विचारला आहे, what happen when the clamp is remove? हां, when clamp is remove, the water from the higher level of the bottle get is passes to the lower level of water. Okay, this is the answer of first question. ज्यावेळेस आपण तो चिमटा काढणार त्यावेळेस काय होणार आहे ते फक्त आपल्या भाषेमध्ये लिहायचं आहे की वरच्या बॉटलमधून, हायर लेवलच्या बॉटलमधून पाणी हे खालच्या लेवलच्या बॉटलला होणार जाणार आहे. पुढे, does the water stop flowing? Why? Yes, the water stop flowing as soon as the level of two bottle become equal. The water start flowing, water stop flowing. ज्यावेळेस दोन्ही बाटल्यांच्या पाण्याची पातळी सेम होणार आहे, त्या क्षणाला काय होणार आहे? वॉटर हे फ्लोईंगचं स्टार्ट होणार आहे, स्टॉप होणार आहे. ठीक आहे, due to the gravitational force. Gravitational फोर्समुळे दोघांची बॅलन्स काय होणार आहे? दोघांची पातळी काय होणार आहे? सेम होणार आहे. Let's see the next question. Next क्वेश्चनमध्ये काय विचारलंय? What will you do keep the water flowing a longer duration? तुम्हाला हे पाणी जास्त वेळेसाठी फ्लो करून ठेवायचं आहे तर काय करणार आहात? काय करणार आहात तुम्ही? ती जी लेवल आहे, we can increase the level of higher bottle or we can add the clamp to the other half clamp on the tube. Okay, आपण काय करू शकतो? एक तर अर्ध्या त्या नळीला चिमटा लावा, म्हणजे हळूहळू ते पाणी पास होत जाईल, किंवा वरच्या बॉटलची जी लेवल आहे ती वाढवा. हे दोन उपाय आपण इथे करू शकतो जेणेकरून ते पाणीचं फ्लो जे आहे ते कंटिन्युअस चालूच राहील. It means that to keep the water flowing for the longer duration, we can increase the difference between the water level of that two bottles or we can add the clamp to the other end of that tube. Okay, so अशा पद्धतीने आपण हा एक्सपेरिमेंट पण छानपैकी इथे बघितला आहे. मग आता हे चार्ज जे आहेत, जसं पाणी हे हायर पोटॅन्शियल हायर लेवलवरतून लोअर लेवलकडे फ्लो करत असतं, तसं जे इलेक्ट्रिक चार्ज आहे ते पण हायर लेवलकडून लोअर लेवलकडे काय होत असतात? फ्लो होत असतात. मग ते कसं आहे, त्याच्या मागचं काय Science आहे, मग नेमकी हे इलेक्ट्रॉन काय आहे, पोटॅन्शियल काय आहे, पोटॅन्शियल डिफरन्स काय आहे, त्यांचे युनिट्स काय आहे, सगळं सगळं डिटेलमध्ये जाऊन घेऊ आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. हा फक्त इंट्रोडक्शनचा पार्ट होता, त्याच्यामुळे आपण फक्त फर्स्ट तुमचं पेज इथे बघितलं आहे. बाकीचा व्हिडिओ बघणार आहोत आपण, बाकीचं लेक्चर बघणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. कसा वाटला आजचा फर्स्ट व्हिडिओ जरा कमेंट सेक्शनमध्ये लिहा आणि तुम्ही चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनही प्रेस करा आणि बघत राहा असेच नवीन नवीन आणि interesting video only on DS Digital School. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आता मी थांबते. Bye everyone.